नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत जय दुधाणे ह्याच्याविषयी माहिती. टीव्ही मालिका अनेकदा प्रेक्षकांचं मन जिंकून घेण्यासाठी त्यांच्या आवडीचे कलाकार घेऊन आपल्या आवडत्या अभिनेत्याला किंवा अभिनेत्रीला पडद्यावर पाहण्यासाठी ते प्रेक्षकही उत्सुक असतात. काही महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत बिग बॉस फेम विशाल निकम आणि जय दुधाणे ही जोडी दिसली होती. बिग बॉस नंतर या जोडीला पुन्हा एकदा पाहता येणार म्हणून त्यांचे चाहतेही खुश झाले होते. बिग बॉस मराठी सीझन 3मध्ये जय दुधाणे आणि विशाल निकम एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून पाहायला मिळालेले, पण विशाल निकमने या स्पर्धेत बाजी मारली होती. या शोमध्ये अनेकदा दोघांनी प्रचंड भांडणे झाली, पण जेव्हा येड लागलं प्रेमाचं या मालिकेत विशाल आणि जय एकत्र दिसणार हे तेव्हापासून प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. पण आता या चाहत्यांसाठी एक निराशाजनक बातमी आहे. काही महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या वेड लागलं प्रेमाचं या मालिकेतून जय दुधाणे अचानक एक्झिट घेतली आहे. नुकतीच याबाबतची माहिती समोर आली. जयच्या जागी आता अभिनेता संग्राम साळवी ही भूमिका साकारताना दिसणार आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेत जय एका पोलीस इन्स्पेक्टरच्या भूमिकेत पाहायला मिळालेला. त्याचा अभिनयही लोकांना आवडत होता. मात्र काही दिवसांपूर्वीच त्याच्या वडिलांचे दुःखद निधन झाल्यामुळे त्याच्यावर मोठा आघात झाला. त्यामुळे वैयक्तिक कारणामुळे तो ही मालिका आता सोडतोय. संग्रामच्या एंट्रीबाबत अनेक जण खुश झाले आहेत. बऱ्याच जणांनी त्याचे खुल्या मनाने स्वागतही केले. संग्राम साळवीने यापूर्वी स्टार प्रवाहावरील देवयानी या मालिकेत संग्राम विखे पाटील ही भूमिका गाजवली होती. या मालिकेमुळे त्यांचा स्वतंत्र चाहता वर्ग, त्यामुळे पुन्हा एकदा संग्रामला एका आगळ्या वेगळ्या मालिकेत पाहण्यासाठी त्याचे प्रेक्षक उत्सुक आहेत. येड लागलं प्रेमाचं मालिकेत होणाऱ्या एंट्रीविषयी सांगताना संग्राम म्हणाला, स्टार प्रवाह कुटुंबाचा मी जुना सदस्य आहे. या कुटुंबासोबत पुन्हा एकदा काम करणे. आजही प्रेक्षक देवयानी मालिकेत मी साकारलेल्या पात्राची प्रशंसा करतात. तुमच्यासाठी काय पण हा सुपरहिट डायलॉग बोलून दाखवायची मागणी करतात. इतक्या वर्षानंतरही या पात्राविषयी असलेलं प्रेम पाहून भारावून जायला होतं. येड लागलं प्रेमाचं मालिकेत मी साकारत असलेलं पात्र देखील हटके आहे. खलनायक साकारतोय असं म्हटलं तरी वावग ठरणार. खलनायक साकारताना एक कलाकार म्हणून नेहमी कसं लागतो, भूमिकेतलं बारकावे हळूहळू आत्मसात करतोय. मायबाप रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद आणि प्रेम पात्रालाही मिळो हीच इच्छा व्यक्त करेन. आपल्याला येड लागलं प्रेमाचं या मालिकेची ही नवीन अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.